नमस्कार, मी परमिला पाटील तुमचं अजून एका छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आजचा आपला ब्लॉग आमचे काकाच्या वाढदिवसाचा ब्लॉग असणार आहे. आमचे काका म्हणजे माझ्या मिस्टरांचे मामा आणि छान असा त्यांचा ठाणे हावरा सिटी येथे वाढदिवस साजरा केलेला आहे. त्यांच्या मित्रांनी हा वाढदिवस सर्वांनी मिळून साजरा केलेला आहे. खरं तर काकाचा यावर्षी 3 वेळेस वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. कारण योगायोगाने काका गावी होते वाढदिवसाच्या दिवशी, तर माझ्या नंदेच्या इथे पण काकाचा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि त्यानंतर आल्यानंतर त्यांच्या घरी पण त्यांनी वाढदिवस साजरा केलेला आहे. त्यांच्या सूनबाईंनी आणि मुलांनी वगैरे काकाच्या सर्वच मित्रांनी आजच्या ह्या वाढदिवसाच्या दिवशी काकाचं भरभरून कौतुक केलेलं आहे. कारण खरंच कौतुक करण्यासारखा यांचा स्वभाव आहे आणि मावशीचा पण स्वभाव खूप छान आहे. कारण आजीची खूप काळजी घेतात त्या. आजीची काळजी घेतात म्हणूनच नाही, पण खूप मला पण त्यांचा स्वभाव खूप आवडते. आणि सर्वात पहिला काका त्यांच्याविषयी थोडी माहिती देतील आणि त्यानंतर काकाचा वाढदिवस साजरा केला जाईल. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
मी राजाराम सूर्यभान साळुकार, राहणारा बुलढाणा जिल्हा, शेगाव देवस्थान आणि सध्या 404 हावरे सिटी, बिल्डिंग नंबर 27ला राहायला आहे. ही माझी आई आहे, 98 वर्षाची. हा, आणि ही माझी मिसेस आहे, 55 वर्षाची. त्याच्यानंतर ही सुनबाई आहे माझी, डॉक्टर आहे लहानी हा? आणि नातू आहे अगस्त. हा, आणि रिंकल म्हणजे सूनबाई आहे, त्यांच्या ह्या वहिनी आहेत, भावाची मिसेस, आणि त्यांची आई पण इथे आलेली आहे. म्हणजे हा आमचा असा परिवार आहे. आणि मुलं हे सगळे बाहेर आहेत, त्याच्यामुळे कोणी येऊ शकलं नाही, पण तरी आमची फॅमिली एकजूट आहे. एकमेकांना सर्व अभिनंदन सर्व करतात आणि चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे असं प्रत्येक परिवाराने राहिलेलं चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आज या चिर तरुण ज्येष्ठ नागरिक कट्टा संघ या संघामध्ये आज फॅमिलीपेक्षा फॅमिली मेंबर झालेले आहेत आणि असले फॅमिली मेंबर मी अजून कुठेही पाहिले नाही. आणि अक्षरशः आता ते बोलायला नको, पण शेजारी सुद्धा लवकर बोलत नाही, पण आज एकमेकांचं प्रत्येकाचं घरातलं काय असेल सांगायचं तर तो माणूस सांगतो त्यांना आणि खरं सांगतो. त्याच्यामुळे हा कट्टा अक्षरशः खूप चांगला आहे आणि सर्व शांततेने पार पडतात कुठलेही कार्यक्रम असो. आणि या कट्ट्याला जीक जीक जीवो 100 साल अशी मी अपेक्षा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या ठिकाणी चिरतरुण ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सभासद, सभासिका यांचा मी प्रथम आभार मानतो. त्यानंतर आज आमचे या ठिकाणी आताच नवीन सभासद झालेले आमचे राजाराम सातुरकर साहेब या ठिकाणी आपले या कट्ट्याचे सभासद झालेले आहेत. त्यानंतर त्यांचा आता गौणकर साहेबांनी सांगितलं 18 तारखेला वाढदिवस होता, परंतु काही कारणास्तव त्यांनी त्यांच्या फॅमिलीने आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. सातोकर साहेबांचं सांगायचं की त्यांना जवळजवळ मी 4-6 वर्षापूर्वी जवळजवळ ओळखतो, कारण त्या ठिकाणी ते 25 मध्ये राहायला होते आणि त्यांच्या फॅमिलीचा सुद्धा स्वभाव एवढा चांगला आहे की मन मोकळेपणाने आणि व्हेरी कोऑपरेटिव्ह, म्हणजे चांगल्याप्रमाणे सहकार्य करणारे ते आहेत. आता तुम्ही बघता सातकर साहेब कसे आपल्याजवळ संवाद साधतात, एकदम प्रेमळ स्वभाव आहे, कोणाला न दुखावणारे असे आमचे सालसकर साहेब आहेत. सालसकर साहेबांचं एक विशेष म्हणजे त्यांच्या या वाढदिवसाला त्यांच्या आई उपस्थित आहेत आणि त्या जवळजवळ 98 वर्षाच्या आहेत. 98 वर्षाच्या म्हणजे विचार करा की त्यांनी त्या आईची किंवा त्या वहिनींवर या सगळ्या कुटुंबाने त्यांची किती सेवा केली असेल म्हणून आज त्या खणखणीत दिसत आहेत. आणि हे आदर्श सातोकर साहेबांचं जे आदर्श आहे ते सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवा आणि आपल्या आईवडिलांची सेवा करा. आज आपण बघतोय की आपली तरुण मुलं लग्न झालं का सेपरेट होतात, म्हणजे त्यांना प्रायशी पाहिजे, त्यांचं पण ते काय जीवनच असं झालेलं आहे की कणखर झालेलं आहे, त्यामुळे ते वेगळे होतात. परंतु ही जॉईंट फॅमिली आहे आणि जॉईंट फॅमिलीचं मला कौतुक करावंसं वाटतं. या ठिकाणी साहेबांचं त्यांची फॅमिलीमध्ये आणि हा उच्च शिक्षित आहेत, बाई पण डॉक्टर आहेत, हे एक विशेष आहे. असं हे सुशिक्षित घराणं आपल्या कट्ट्यावर लाभलेलं आहे आणि त्यांचं खरोखर मी आपल्या सिनियर सिटीजनच्या सहाय्याने त्यांचं स्वागत करतो, त्यांच्या कुटुंबाचं स्वागत करतो. मी जास्त काही नाही बोलता. साळोसर राजाराम साळोसर साहेबांचं जे पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटी जावं असे मी चिरतरुण ज्येष्ठ नागरिक संघातर्फे मी परमेश्वराची परमेश्वरापुढे प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत.
केक कापायची काय आहे? कापू का?
अरे हो.
Happy birthday.
Happy birthday.
कुठून कुठून येथे आले सारे व्यक्ती महान, तीर्थरूप झालो येथे आम्हास नाही स्थान. सर्वांना वाजवणारी अशी आमची शान. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है. Happy birthday
To you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday.
Okay.